आणि मेंढी पालनात पैसे येतात की नाही येत? काही लोकांना असं वाटतं की असेच सांगतात, पण मी तुम्हाला प्रूफ दाखवेन आणि तो पण मी स्क्रीनशॉट. हा माझा व्हिडिओ आहे, त्याच्या लास्टला मी एक स्क्रीनशॉट लावते, असं पण नाही तोंडाने सांगत आहे, स्क्रीनशॉट लावते, त्याच्यातनं तुम्हाला पैसे येतात की नाही येत हे तुम्हाला समजेल. आपण जेव्हा पण यूट्यूब वगैरे बघतो, आता तसं मी पण बघते यूट्यूब वगैरे, आणि यूट्यूबला काही जे दुसऱ्यांच्या शेडवर जाऊन व्हिडिओ वगैरे बनवतात त्यांची एक यशोगाथा सांगत असतात ती लोकं की अमक्या अमक्याची मेंढरं सांभाळून एवढी एवढी कमाई झाली, महिन्याला 20, 30, 40 हजार रुपयेपर्यंत कमवतात. पण 20, 30 ते माहीत नाही, पण महिन्याला 25 हजारापर्यंत कमवतात. पैसे येत नाहीत मेंढी पालनमध्ये असं नाही आहे, तर मेंढी पालनमध्ये पैसे येतात. पण कसं आहे ना की जो सुरुवातीला एखादा नवीन माणूस असेल आणि यूट्यूबला त्याने बघितलं की अमक्या अमक्याची एवढी एवढी मेंढरं आहेत किंवा एखादा व्यवसाय आहे त्यातनं त्यांनी एवढे एवढं कमवलेले आहेत. आता 20-30 हजार रुपये, 40 हजार रुपये जर महिन्याला भेटत असतील तर मग माणसं अगदी खुश होतात, अगदी असं रक्त सणसणतं की नवीन जी पिढी आहे त्यांना असं वाटतं मग त्याला भेटतात मग मी का नाही करू शकत. मग एखादा जर असा व्यक्ती असेल तो नोकरी वगैरे सोडेल आणि नोकरी सोडून मग अशा व्यवसायात उतरेल. पण कसं आहे ना की उतरायचं आहे व्यवसायात, नाही उतरायचं नाही आहे. तर ह्या मेंढी पालनातनं पैसे भेटतात, अगदी 40-30 कडे नाही जात तर 25 पर्यंत महिन्याला भेटतात. पण जो आपण यूट्यूबला व्हिडिओ बघतोय तो व्हिडिओ आपण बघताना हा विचार कधी करतो का की ते पैसे सांगतोय फक्त, पण त्याच्या मागचं काय स्टोरी आहे. मागची स्टोरी बोलला तर त्याला लागणारी मेहनत, त्या ज्या मेंढी पालन आहे त्याला लागणारी मेहनत किती करतोय हे यूट्यूबवाले सांगत नसतात. ती फक्त त्यांची यशोगाथा सांगतात, ते पण 20 मिनिटं बोला किंवा 10 ते 15 मिनिटात ही संपवणारी यशोगाथा. ही एवढ्या शॉर्टकटमध्ये त्यांची यशोगाथा सांगतात, ती पूर्ण सांगतात का तर नाही. कारण की तो जेव्हा कमवतो एवढे पैसे, तो एवढे पैसे कसं कमवतोय, कारण की त्याचा मेंढी पालन 2-4 वर्षा आधीच आहे, म्हणून त्याने ते पैसे कमवतोय महिन्याला. आणि तेवढे पैसे कमवताना त्याने जी 2-4 वर्ष आधी जी मेहनत केलेली आहे ती मेहनत कोणी आणि कुठलाही यूट्यूबवाला सांगत नाही. फक्त ती शॉर्टकटमध्ये सांगतात की तुम्ही एवढी एवढी मेहनत घेताय, हा झालंय तेवढं आम्हाला महिन्याला भेटतायत, एवढं सांगतील शॉर्टकटमध्ये. पण त्याने जी लाईफ त्याच्यात जगलेली आहे मेंढी पालनमध्ये असू दे किंवा शेळी पालनमध्ये असू दे, जेव्हा पण ती लाईफ जगतात तेव्हा त्यांना माहीत असतो की आम्ही सुरुवात जेव्हा ती करतात आणि त्या टप्प्यापर्यंत पोहोचपर्यंत जी ती लोक मेहनत घेत असतात, रात्रीची कधी त्यांना झोप लागत नसल, कधी कधी ती उपाशी असणार, कारण की का तर त्यांच्या मेंढरांचं पोट भरायसाठी चाराचं नियोजन करताना त्यांना कधी कधी भूक नसेल लागत, कधी कधी स्वतःच्या पोटासाठी जेवायला सुद्धा त्यांना टाइम भेटत नसणार आहे. अशी त्यांची मेहनत आहे. कुठल्या पाहुण्याकडे जायला भेटणार नाही, किती लोक नावं ठेवत असतील, कितीतरी त्याने स्वतःची हौस मौस मारलेली असते. त्याच्या फॅमिलीची समजा काय हौस असेल, कुठे जायचं असेल किंवा काही आणि करायचं असेल तर तो करू शकला नसेल त्या 2-4 वर्षात, कारण की त्यानं पूर्ण फोकस जो आपला आहे तो फक्त मेंढरांकडे लावलेला असतो. ही मेहनत आपण न बघता आपल्या शेडवर जी मुलाखत वगैरे घेतात यूट्यूबवाले वगैरे, ते आपली यशोगाथा सांगतात चांगल्या प्रकारे, आपल्याला माहीत पडते. पण कधी पण जेव्हा आपण यूट्यूबला कोणाचा एखाद्याचा मुलाखत बघत असेल, एखाद्याची यशोगाथा बघत असणार, त्यावेळेला मात्र त्या यूट्यूब चॅनलवाल्याकडून ज्यांची यशोगाथा सांगितले त्यांचा नंबर घ्यावा आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा. पण जर समजा की त्याचा एक व्यवसाय आहे, त्या व्यवसायातनं त्याला टाइम भेटेल नाही भेटेल, आपण व्हॉट्सअप करावं. व्हॉट्सअप करून त्याच्याकडे टायमिंग मागावं. आपण एक टायमिंग मागावा की तुमच्याकडे टाइम असला तर आम्हाला फोन करू शकता का, मग नंतर त्याची यशोगाथा विचारा. तो सांगेल डिटेलमध्ये त्याने जे 2-4 वर्ष आधी जगलेली लाईफ काय आहे. ज्या वेळेला लोक तो जेव्हा मेहनत करत असतो ना त्यावेळेला काही लोक येऊन टॉर्चर करत असतात, काही नको नको ती प्रश्न विचारणार, नको नको ते सांगणार, पण त्याचं लक्ष फक्त त्याच्या व्यवसायाकडे असतो. त्यामुळे तो एक महिन्याचे एवढे पैसे कमवतोय आणि त्याने स्वतःचं जीवन जो जगलेला असतो, स्वतःच्या जीवनात जे कष्ट केलेले आहेत हे कुठलाही यूट्यूबवाला सांगत नाही. आणि कसं आहे ना, जेव्हा पण म्हणजे आपण एखाद्याची यशोगाथा बघितलेली आणि आपल्याला असं वाटलं अरे त्याचं एवढं चांगलं आहे, पण त्याचं चांगलं आहे हे तुम्हाला फक्त यूट्यूबमध्ये दिसतंय, पण तुम्ही त्याचा प्रत्यक्षात बघायचं असेल तर मात्र त्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असतो. तेव्हा तुम्हाला जर टाईम असला, त्याला तर टाईम नसतोच, कारण की त्याचा एक व्यवसाय आहे, त्याचा जो टायमिंग टेबल आहे त्याच्यावर त्याला काम करायला लागते. मग तुमच्याकडे टायमिंग असला तर तुम्ही स्वतः जाऊन तिथं बघू शकता किंवा समजा तुम्हाला पण टाइम नसेल आणि त्याला पण टाइम नसेल तर मात्र त्याच्याकडे टाइम मागा. त्याचे काही प्रश्न तुम्हाला असतील तर ते प्रश्न विचारा. थोडा टाइम आपल्याला व्यवसाय जर करायचा असेल तर तो थोडा टाइम स्वतः काढा आणि जाऊन स्वतःच्या नजरेने बघा की तो काय करतोय. कसं आहे ना, आता तसं बोलला तर मेंढी पालनामध्ये मी पण तुम्हाला सांगेन की 50,000 मी कमवेन, पण जे 50,000 मी कमवेन हे जे तोंडाने बोलते हे कमवते कसे हे स्वतः बघाल तर म्हणाल ना, कारण की ह्याच्यात मेहनत आहे आणि ती मेहनत जो घेतोय त्याचे ते पैसे असतात. नुसतं तोंडाने बोललंय एवढे एवढे पैसे कमवतोय म्हणजे तसं नसतं. आता तुम्हाला बोलायला गेलं तर आमचं स्वतःचं सांगते. आता सकाळी 6 वाजल्यापासनं आता लवकर उजेड होतो, मग 6 वाजल्यापासून आमचा एक ठरलेला वेळ असतो, त्या ठरलेल्या वेळात आमचं काम असतं. आता आमच्याकडे जी 2 कोकरं आहेत त्यांच्यापासूनच आम्ही सुरुवात करतो. सकाळी 6 वाजले की ह्या 2 कोकरांना शेडवर येणे, शेडवर एक नजर व्यवस्थित मेंढरांना टाकणे, परत त्या कोकरांना घेऊन जाणे आणि कोकरांना घेऊन जाणे, त्यांना दूध पाणी, परत त्यांच्या पचन व्हायसाठी जे हेराफेरी असते ते करणे आणि त्याच्यानंतर परत येणे, गवत आणणे, गवत कुटी करणे, गवत घालणे, ह्या मेंढरांना जो गव्हाणीत खराब असेल तो काढायचा, म्हणजे शेळा असेल तो काढायचा, कारण की मेंढरं ते पण खात नाहीत, त्यामुळे मग ते काढायचे, गव्हाणी स्वच्छ करायची, दुसरा गवत टाकायचं, पाणी ठेवायचं. हे सर्व बघताना थोडंसं आपल्या मेंढरांकडे नीट लक्ष द्यायचं की कोणाला काही त्रास आहे का, कुठे काही प्रॉब्लेम वाटतंय का, असं सर्व नीट लक्ष द्यायचं आणि मेंढरांकडे, बारक्या कोकरांकडे लक्ष द्यायचं. हे सर्व म्हणजे जी छोटी छोटी गोष्टी आहेत हे सगळं करताना सकाळी 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत काम चालू होतं. आता 10 वाजता आपण जर आता शेडमध्ये बंद केलं, पिल्लांना आणून सोडलं की 10च्या नंतरचं काम म्हणजे आपल्याला यांच्यासाठी सुका गवत वगैरे बघणे, किंवा समजा एखाद्याकडे स्टोअर केलेला असेल तर वेगळी गोष्ट आहे, पण त्याची शेती भाती असणार थोडीफार, ती शेतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. तसंच आहे की एखाद्याकडे नसेल तर तो सुक्या गवताचं नियोजन करत असेल, किंवा जो गवत लावलेला आहे त्याच्यासाठी पाणी वगैरे देणे, कारण की आपण पाण्याकडेही लक्ष नाही गवताकडे दिलं तर तो गवत येणार आहे का, तर नाही, कारण की गवताशिवाय आपली मेंढरं आहेत का, तर अजिबात नाही. मग त्या गवताकडे नीट लक्ष देणे. एखादी समजा आपण सिस्टम केली नसली तर सिस्टम न केलेल्या गवताला पण दुसऱ्यांची गुरं वगैरे येतात, ती नुकसान करतात. मग 1 2 3 4 अशा दिवसात ना आपल्याला फेऱ्या घालायला लागतात तिकडे जिथे आपण गवत लावलेलं आहे. ते पण आम्ही करतो, ते पण आम्ही करतो. आणि नंतर जी शेतीची कामं आहेत ती करायची, ती पण 4-4:30 वाजेपर्यंत. 4-4:30च्या नंतर पुन्हा शेडकडे येणे, शेडवर येऊन आपले मेंढरांना बघणे, मेंढरांना सोडणे खाली, परत त्यांना फिरवणे थोडा टाइम. का फिरवणे, तर त्यांचे पण पाय मोकळे व्हायला पाहिजेत. पावसात आपण हे करू शकत नाही, पण उन्हाळ्यात आपली कंटिन्यू कामं चालू असतात. त्यामुळे मग संध्याकाळी 7 ते 7:30 वाजेपर्यंत आम्ही ह्यांना खाली सोडलेलं असतं. तेवढा राऊंड फिरणे, मग त्यांच्याकडे लक्ष देणे, त्याच्यानंतर पुन्हा शेडवर येणे, 7-7:30च्या नंतर पुन्हा त्यांना शेडवर वगैरे पाणी ठेवणे, गवत गव्हाणीत आहे की नाही बघणे, जर नसला तर पुन्हा दुसरा गवत टाकणे आणि पुन्हा आपण थोडा टाइम 10 ते 15 मिनिटं आपण इकडे तिकडे त्यांच्याकडे बघसपर्यंत कंप्लीट 8 वाजतात. 8 ते 8:30 वाजलेच पाहिजेत. आपला टायमिंग म्हणजे असाच फास्ट चालत असतो, पण आपण जेव्हा फोकस करतो यांच्याकडे त्यावेळेला आपण टायमिंग बघत नाही. मग हा जो दिवसाचा आपला हालचाल, आपली ही जी मेहनत आहे, ही मेहनत घेतोय म्हणून आपला व्यवसाय चांगला चालू आहे. आणि ही मेहनत मात्र दुसरा कोण सांगत नसतो आणि ही डिटेल माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता समजा तुम्ही यूट्यूबवर कोणाचा व्हिडिओ, कोणाचा यशोगाथा ऐकलात तर त्या यूट्यूबवाल्याकडनं किंवा त्याच्यात सांगितला कॉन्टॅक्ट नंबर असेल तर तुम्ही त्यांच्याकडे घ्या. त्यांची बघा कधी पण एक लिस्टच असते की सकाळी उठल्यापासून आपल्याला काय काय केलं पाहिजे. आता आमच्या समजा शेडवर लेंड्या वगैरे साफ करणं नाही, पण प्रत्येकाचे शेड असे नसतात, तर काहींचे खाली असतात, काहींचे खट टाईप असले तरी ते लोटणं हा गरजेचं आहे. मग तो किती दिवसातनं झाडू मारतोय, किती त्याच्याशी मेहनत करतोय, त्यांना पाणी, चारा, सर्व जी काही मेहनत लागत असेल तो दिवसभर एक आकड्यासारखा चालत असतो आणि तो आकड्यासारखा चालत असतो, त्याचा टायमिंग पण तसं धावत असतो आणि टाइम टू टाइम हे काटेकोर पाळणं गरजेचं आहे ह्या व्यवसायात. ह्या व्यवसायात असं म्हणू की नोकरी नाही आहे माझी, माझा कोण शेट आहे, तर तसं होत नाही. तसा विचार केला तर व्यवसायाकडे दुर्लक्ष होतं. काटेकोर पाळणं, जे काटेकोर आपलं हे आहे, नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचं आहे. नियम पाळणे ह्या महत्त्वासाठी आहे की आपला व्यवसाय पुढे न्यायचा, आपल्याला मागे नाही न्यायचंय. आपण नोकरी सोडतो, काही लोक ह्याच्यात उतरतात, त्यावेळेला त्यांनी हे नियम पहिलेच बांधायला पाहिजेत की मला ह्या व्यवसायात प्रत्येक नियम पाळला पाहिजे. नुसता पैसा बघून उडी मारायची नसते, तर त्याच्यात लागणारी मेहनत बघायची असते. जो पैसा येतोय ना तो त्यांच्या मेहनतीचा आहे, त्यांनी केलेल्या कष्टाचा आहे. आणि तो जे त्यांनी वाया घालवलेले 4-5 वर्ष आहेत, त्यांनी जी तडजोड केलेली आहे प्रत्येक, म्हणजे आपण आता म्हणू की अरे नोकरीची आज सुट्टी आहे, मी फिरायला जाईन, पण जो व्यवसाय करतो ना त्याला ते पण जमत नाही. कारण की नातेवाईक किती पण गरजेचं तिथे काम असू दे, पण तो व्यवसाय सोडून जाऊ शकत नाही. का तर ती त्याची वेल आहे, ती वेल ह्यांना द्यायची गरज असते. फिरण्यात घालवली ती वेल तर इकडे दुर्लक्ष होईल, मग असा व्यवसाय होत नाही. त्यामुळे त्या टप्प्यापर्यंत पोहोचसपर्यंत आपल्याला ही मेहनत घेणं खूप गरजेचं आहे. आणि ही मेहनत पहिली ते यशोगाथा ज्याची आहे त्याच्याकडून ऐकून घ्या त्याची यशोगाथा, मग ह्या व्यवसायात उडी मारायची. डायरेक्ट उडी मारला तर 100% तुम्ही फसाल.
मग असं फसण्यापेक्षा पहिली त्याची मेहनत, त्या सकाळपासून जो काही काम करतोय, तुमच्याकडे टाइम असला तर तुम्ही एक दिवस त्याच्यासोबत जाऊन राहावा आणि त्याची सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो काय करतोय. आम्ही रात्रीच्या 10 वाजता 10:30 वाजता सुद्धा ह्या मेंढरांना इथं बघायला येतो, एक नजर झोपायच्या आधी, नाहीतर आम्हाला झोप लागत नाही. का तर आम्ही ह्यांच्याकडे लक्ष टाकतो मग जाणार. समजा मेंढरांचा रात्री मध्यरात्रीत आवाज आला तरी इथं येऊन चेक करायला लागतो का मेंढरू कुठला ओरडतोय. मग ही तुमची तयारी पाहिजे. म्हणजे दिवसाच नाही तर 24 तास आपल्याला, 24 तास आपल्याला ह्या व्यवसायाकडे लक्ष द्यावं लागतोय आणि तेव्हाच हा पुढे व्यवसाय जातोय. जर समजा तुम्ही म्हणाल मी रात्रीच्या झोपा काढीन, मेंढरं ओरडतायत किती ओरडू दे, कशाला ओरडत असतील तुम्हाला माहिती आहे, तिथे काय प्रॉब्लेम असेल नाही माहिती ना, मग त्याच्यात नुकसान होते. म्हणून तुम्हाला रात्रीचा पण सतर्क राहावं लागणार आहे. जरा आवाज आला तरी तुम्हाला तिथे येणे भाग आहे. आणि हे 24 तास आपल्याला जे काम करायचं आहे त्याचे हे पैसे आहेत, असेच पैसे येत नाही.